pandharpurच्या विठ्ठल मंदिरात दर्शन रांगेतील भाविकांना धक्काबुक्की झाल्याची ही धक्कादायक बातमी आहे. विठ्ठल मंदिरातील सुरक्षा रक्षकांचा उर्मटपणा समोर आलेला आहे. धक्काबुक्कीचा व्हिडिओ हा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आपण पाहतोय विठ्ठल मंदिरातील ही घटना आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
घे तर तुला मी आहे, काळजी करू नको. घे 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 डायरेक्ट घे. घे तर मी आहे, घे तू.
आमचे प्रतिनिधी माऊली डांगे सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. माऊली, साधारण कधीचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय?
अगदी बरोबर आहे. सध्या सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो दर्शन रांगेतला आहे आणि सध्या खाजगी सिक्युरिटीकडे हा सुरक्षा रक्षक मंदिर समितीने सोपवलेले सुरक्षा रक्षक आहे. आणि आपण एकंदरीत बघितलं तर सध्या हा सकाळी अकरा वाजता प्रकार घडलेला आहे आणि सध्या हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळं जवळपास दहा ते बारा तास दर्शनाला लागतायत. पायी चालत लोक येत आहेत, परंतु अशा महिला भाविका असतील किंवा पुरुष असतील यांच्याशी अशा खाजगी सिक्युरिटी गार्डनं हुज्जत घालणं हे वारकऱ्यांना अजिबात पटलेलं नाही. त्यामुळे तीव्र नाराजी आता वारकऱ्यांमधून पसरलेली आहे. आपण एकंदरीत पाहतोय हा सकाळपासून व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि आपण या सुरक्षा रक्षकावर कारवाई केल्याचंही आपल्याला काही समज समजतंय.
माऊली, या संदर्भात मंदिर प्रशासनानं काही प्रतिक्रिया दिली आहे का? भाविकांच्या नेमका आता काय भावना समोर येतात?
मंदिर प्रशासनाकडे त्याच्यासमोर त्या सुरक्षा रक्षकाला उभं केलं असता त्यानं त्याची त्या सुरक्षा महिला बरोबर हुज्जत जी झाली होती त्यांची जाहीर त्यांनी माफी मागितली असं आपल्याला समजतंय. आणि भाविकांमधून मात्र सध्या तीव्र नाराजी आहे की लाखो मैल पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांबद्दल असं हुज्जत घालणं हे बरोबर नाही. एकतर लाख लांबून वारकरी चालत पायी चालत येत असतात, त्यांच्याबरोबर धक्काबुक्की होणं हे मंदिर प्रशासनालाही त्यांनी सांगितलेलं आहे की असं इथून पुढे प्रकार घडू नये.
निश्चित माऊली, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.